कागल नगर परिषदेनं प्रशासन आपल्या दारी अभियान सुरू केलंय. वॉटर मीटर गटर या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या अभियानात नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या तातडीनं सोडवण्यात येणार आहेत. यशिला पार्कातून आज या अभियानाची सुरुवात झाली. शहरातील सर्व प्रभागात महिनाभर हे अभियान राबवलं जाणार आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून कागलचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी प्रशासन आपल्या दारी अभियान सुरू केलंय. या अभियानाअंतर्गत नागरिकांच्या पाणी, वीज आणि आरोग्यविषयी समस्या जाणून घेऊन त्याचं निराकरण करण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी सकाळी 6 ते 9 या वेळेत त्यांनी यशिला पार्कातील नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आपल्या घरात वेळेवर आणि पुरेशा पाण्याचा पुरवठा होतोय का? सार्वजनिक ठिकाणच्या विद्युत सेवा आणि रस्त्यावरील विजेचे दिवे नियमित सुरू आहेत का? भागातील रस्ते आणि गटारींची नियमित स्वच्छता करून कचरा वेळेत उचलला जातोय का? यासह नागरिकांची पालिकेत कोणती कामं खोळंबली आहेत याचीही माहिती घेतली. नागरिकांच्या समस्यांचं तातडीनं निवारण करण्याच्या सूचना त्यांनी पालिकेतील विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. सुरू असलेल्या बांधकामांचीही त्यांनी पाहणी केली. संबंधित मिळकतधारकांनी पालिका आणि नगररचना विभागाची बांधकामासाठी परवानगी घेतली आहे का याचीही माहिती घेतली. यावेळी बांधकाम अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, जल अभियंता विजय पाटील, अभियंता सुधीर पोद्दार, अभियंता विजय कोळी, अग्निशमन विभाग प्रमुख BA Mali, Piyush Kulkarni, Parvez Mulla, कर विभाग प्रमुख प्रकाश पाटील, मुकुल चव्हाण यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.